विद्यार्थ्यांना दिशा देण्यासाठी शिक्षण गरजेचं आहे. विद्यार्थ्यांनी आवडीचं क्षेत्र निवडावं. मेहनत केल्याशिवाय आयुष्यात यश मिळत नाही. त्यासाठी ध्येय निश्चित करावं. देशाचा विकास शिक्षण आणि उद्योग क्षेत्राच्या माध्यमातूनच होऊ शकतो, असं प्रतिपादन महाराष्ट्र कामगार आयुक्त रविराज इळवे यांनी केलंय. माळी समाज सेवा समितीच्या वतीनं रविवारी 28 जुलैला विद्यार्थी गुणगौरव समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी ते बोलत होते.
तर हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आणि राऊत साहेबांनी मला या कार्यक्रमासाठी निमंत्रित केलं. मी अशी कल्पना केली नव्हती की एवढ्या मोठ्या संख्येने पूर्ण सभागृह या ठिकाणी तुडुंब भरलेला आहे. राऊत साहेब, मी आपलं अभिनंदन करतो, कारण आज 5-25 लोक गोळा करणं आजच्या स्थितीमध्ये, धकाधकीच्या जीवनामध्ये आपल्याला अशक्य असतं आणि आज आपण या ठिकाणी ज्या प्रमाणात, ज्या संख्येने या ठिकाणी समाज बांधव उपस्थित आहेत, विद्यार्थी उपस्थित आहेत, त्याच्यातून तुमचं नेतृत्व इथे सिद्ध होत आहे. त्याच्याबद्दल आपलं पुन्हा एकदा अभिनंदन करतो. आज आपण भारत देश हा एक तरुणांचा देश मानला जातो. भारतीय लोकसंख्येची जे सरासरी वय आहे ते 28 वर्ष आहे भाऊ, 28 वर्ष म्हणजे आज 65 टक्क्यांपेक्षा जास्त जी लोकसंख्या आहे ती 35 वयापेक्षा कमीची आहे. अशी प्रचंड युवा शक्ती आज आपल्या देशामध्ये आपल्याला हाताळायची आहे आणि ही जी युवा शक्ती आहे यांना एक दिशा देणं, या युवा शक्तीला एक प्रवाहित ठेवणं ही फार मोठी समाजाची जबाबदारी आहे, आपल्या राजकारण्यांची जबाबदारी आहे, आपली वैयक्तिक कुटुंबाची देखील जबाबदारी आहे. आणि निश्चितपणे या युवा शक्तीला आज आपल्याला जर दिशा द्यायची असेल, त्यांना प्रवाहित ठेवायचं असेल, तर त्यांचं शिक्षण चांगल्या पद्धतीने होणं, त्यांना योग्य मार्गदर्शन मिळणं ही आज काळाची गरज आहे. आणि आज निश्चितपणे या युवा शक्तीला आज आपण या ठिकाणी एकत्र आणलंय. या युवा शक्तीपैकी जे गुण
विविध क्षेत्रात प्रावीण्य संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. व्यासपीठावर खासदार राजाभाऊ वाजे, माजी आमदार वसंत गीते, उद्योजक राकेश गेहलोत, श्याम लोंढे, माळी समाज सेवा समितीचे अध्यक्ष विजय राऊत, माजी नगरसेवक बाळासाहेब जानमाळी, ट्रान्सपोर्ट असोसिएशनचे अध्यक्ष PM Saini, doctor Shyam Pagar, doctor Daulat Gangurde, Manish Jadhav, Shantanu Shinde, Dilip Junnare, Raka Mali, Mahendra Shewale, Rajkumar Suryavanshi, Mangesh Nikam, Nilima Sonawane, Kusum Shinde, Mangala Mali आदी उपस्थित होते. खासदार वाजे यांनी कोणीही शिक्षणापासून वंचित राहणार नाही याकडे सर्वांनीच लक्ष देणं गरजेचं असल्याचं सांगितलंय. विद्यार्थ्यांनी नोकरीच्या मागे न लागता उद्योग व्यवसायाकडे वळावे, असं मतही त्यांनी व्यक्त केलं.
गरीब विद्यार्थ्यांना आम्ही दत्तक घेऊन पुढील वाटचालीसाठी मदत करणं, त्याची फीस भरणं, पुस्तकांचा खर्च करणं, असं काहीतरी कायम थोडं थोडं करत असतो. परंतु ते खूप छोट्या प्रमाणात आहे. मला वाटतं एवढा मोठा कार्यक्रम अण्णा आयोजित करतात, तर जर सर्व समाजाने मिळून, मी समाज म्हणजे जात समजत नाही, समाज म्हणजे समाज, सर्व समाजाने मिळून आपल्यातील गरीब मुलं हेरून त्यांच्या अभ्यासक्रमासाठी, त्यांच्या पुढील वाटचालीसाठी जर मदत केली तर मला वाटतं की हे एक राष्ट्रकार्य आपल्या हातून होईल. त्यासाठी मी सर्वांना ही विनंती करतो. जिथे जिथे ज्या ज्या कार्यक्रमांना मी जात असतो तिथे तिथे मी हा विचार मांडत असतो आणि माझ्याकडून जी काही कोणी अपेक्षा केली तर ती अपेक्षा वाया जाऊ देणार नाही अशी मी ग्वाही प्रत्येकाला देतो. मी आपल्यालाही ती ग्वाही देतो आणि आपण सर्वांनी मिळून एक नवीन विचार घेऊन पुढं जावं ही आयोजकांना आणि संयोजकांना विनंती करतो. मग आपण सर्वजण इथं आलात, मलाही बोलवलं, माझा सत्कार केला, त्याबद्दल सर्वांचे मी आभार मानतो आणि आपल्याला सर्वांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वसंत गीते यांनी विद्यार्थ्यांनी आरोग्याची काळजी घेण्यासोबत मोबाईलचा अतिवापर टाळावा असा सल्ला दिला.
ते बरोबर नाही. गावागावामध्ये, बांधा बांधावर या सगळ्या गोष्टी दिसून येत आहे. निवडणुका संपल्या की पुढारी त्यांच्या घरी जातील, आम्ही आमच्या निवडणुकीनंतर तुम्हाला भेटणार नाही. पण मतदान असेल की आम्ही लोटांगण घालून तुमच्या समोर येऊ. मी ओबीसी, मी मराठा, मी धनगर, मी माळी, मी कोळी, कोणी कॉलर उडल, कोणी काय करेल, परंतु मी प्रामाणिकपणे सांगेल, या सगळ्या गोष्टीपासून या विद्यार्थ्यांना बाजूला ठेवा आणि या देशाचा, या राज्याचा विकास हे आपले विद्यार्थी करतात. साहेबांनी सांगितलं, तरुणांचा देश आहे. त्या तरुणांच्या देशामध्ये त्यांना आपण आदर्श म्हणून काय देतोय, त्यांच्यासमोर काय ठेवतोय? कोणी म्हणतो वाघिणीचं दूध आहे, ते पेल्यानंतर डरकाळी फोडली पाहिजे. अरे पण ते जे पाहिजे त्यांना ते दिलं पाहिजे ना. क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले, बाबासाहेब आंबेडकरांनी ही थोडी शिकवण दिली आपल्याला. त्यांनी जे दिलं ते घेऊन पुढे गेलं पाहिजे, ते वाढवलं पाहिजे. असंच बोलण्यासारखं खूप काही आहे, पण तुमचा सत्कार आहे. निश्चितपणे तुझी काही गरज पडेल, शहरामध्ये आम्ही सर्व मंडळी आहे. माळी सेवा समितीचे मी मनापासून आभार मानतो, तुमचं अभिनंदन करतो, तुमच्या कुटुंबाचं अभिनंदन करतो. एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही या ठिकाणी आलात आणि माळी सेवा समितीला तुम्ही सहकार्य केलं. आजचा हा कार्यक्रम बघताना विजू भाऊनी सांगितलं की मला अध्यक्षपद नको आहे. मी तर असं म्हणेल, विजू भाऊ तर आयात तुम्ही अध्यक्ष राहा, जोपर्यंत तुम्ही अध्यक्ष तोपर्यंत अध्यक्ष राहा. पाहिजे ती मदत निश्चितपणे आम्ही तुम्हाला सगळेजण करू. आम्हाला इथे बोलवलं, अध्यक्षस्थान दिलं, त्याबद्दल.
आम्ही कुठल्याही पक्षीय भेद, जातीभेद कुठे ठेवत नाही. सर्व माळी जाती एक आहे. सावता माळी सांगितल्याप्रमाणे सावता महाराजांनी या ठिकाणी सर्व एक आहे. निसर्ग सौंदर्याच्या माध्यमातून खूप मोठा उद्देश केला आहे आणि म्हणून विज्ञानाचं जे दार उघडलं सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले या ठिकाणी त्यांच्या उक्तीप्रमाणे या ठिकाणी जो जो मदत करतो या ठिकाणी त्यांचं मी आभार मानलेच पाहिजे. मला कॅलेंडरच्या रूपाने रुपयाची गायकवाड असतील, विलासभाऊ जगताप असतील, आमचे बाळासाहेब जानमाळे असतील, ही सर्व मंडळी मग ते कार्यक्रम थांबवायचा म्हणून नाही, ते म्हणतात पुढं वाढवत राहा प्रत्येक वेळेस. मी म्हणतो आता मला अध्यक्षपदावरून रिटर्न करा, का आता मी 10-12 वर्ष मी सातत्याने तुमच्याबरोबर काम करतो. मी पण ते म्हणतो नाही, तुम्ही पुढं व्हा, आम्ही मागे येतो. मी म्हणतो दुसरं कोणाला तरी अध्यक्ष करा.
विजय राऊत यांनी प्रास्ताविक केलं. भाऊसाहेब पवार, मयूर मोटकरी यांनी सूत्रसंचलन केलं. कार्यक्रम यशस्वीतेसाठी प्रभाकर क्षीरसागर, हरिश्चंद्र विधाते, महेश गायकवाड, युवक समितीचे अध्यक्ष मयूर मोटकरी, महिला समितीच्या अध्यक्ष मंगला माळी, सचिन दप्तरे, प्रमोद आहेर, किशोर भास्कर, राजेंद्र ताजने, प्रवीण जेजूरकर, सीताराम सोमासे, दत्ता ढोले, संजय पुंड, नंदकुमार येवलेकर, बाळासाहेब वाघ, भास्कर जेजूरकर यांनी परिश्रम घेतले.